हाय, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी आज मार्गशीर्ष स्पेशल तुम्हाला अशी डिश दाखवणार आहे, झटपट होणारी, 5 मिनिटंही नाही लागणारी उपवासाची भजी. तर चला मग आपल्या किचनमध्ये. एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे, तर आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. तर पाहू शकता तुम्ही, ह्या प्रकारे मी त्याची पावडर करून घेतलेली आहे साबुदाण्याची. तर आपल्याला बटाटे कट करून घ्यायचे आहेत, तर मी हे 2 बटाटे घेतलेले आहे, तर हे भांड्यामध्ये कट करून घेऊया. बटाटे चिरून घेतलेले आहे मी. तर आपण घालणार आहे थोडंसं अद्रक, 5 ते 6 मिरच्या आणि आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहे. थोडंसं पाणी घालणार आहे. मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे मी, तर आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आणि खूप झटपट होणारी रेसिपी आहे. मार्गशीर्षचे गुरुवार पण चालू आहे, नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. एका बाउलमध्ये काढून घेते मी. बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे, तर घालूया शेंगदाण्याचा कूट. 3 चमचे मी शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. चवीनुसार मीठ, अर्ध लिंबू पिळून घेणार आहे. जिरे घालणार आहे मी. तर उपासाला कोण कोण जिरे खात नाही, तर तुमच्या आवडीनुसार जिरे घातले आणि छान हे मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतलेलं आहे, तर आपण तळण्यासाठी तेल गरम करून घेऊया. तेल गरम करून घेतलेलं आहे, तर आपण तेलामध्ये सोडून घेऊया. भजी सोडतो ना आपण त्या प्रकारे करायची आहे आपल्याला. तुम्ही थापून वगैरे पण करू शकता. छान आता बारीक गॅसवर खरपूस तळून घेऊया. छान खरपूस तळून झालेले आहे, तर काढून घेते मी एका प्लेटमध्ये. आपण अशाच प्रकारे सगळे वडे करून घेते. आपली उपवासाची भजी तयार आहे. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यावर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.